राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी केलेल्या शेतकरी विरोधी वक्तव्याचा Yavatmal च्या Vani इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे निषेध नोंदवण्यात आला. आमदार संजय देरकर आणि जिल्हाप्रमुख संजय निखाडे यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयापुढे जोरदार निदर्शनं करत कोकाटे यांच्या प्रतिमेला काळं फासले. शेतकऱ्यांच्या अवमान करणाऱ्या कृषी मंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणी आमदार संजय देरकर यांनी केली. तर काही दिवसांपूर्वी कृषिमंत्री Manikrao Kokate यांनी शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त विधान केलं होतं. त्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. मात्र अजून सुद्धा शेतकरी संतप्त असल्याचं पाहायला मिळतंय. Yavatmal च्या Vani इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे कृषी मंत्र्यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आला. आमदार संजय देरकर आणि जिल्हाप्रमुख संजय निखाडे यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयापुढे निदर्शनं केली.
Zee 24 Taas.